जळगाव जळगाव जिल्ह्यातील आसोदा शिवारात शेतात काम करत असलेल्या शेतकऱ्यासह शेतमजुरांवर मधमाशांचा हल्ला. जळगाव जिल्ह्यातील आसोदा शिवारात शेतात हरभरा काढणीचे काम करत असलेल्या शेतकऱ्यासह शेतमजुरांवर मधमाशांनी हल्ला केला असून या हल्ल्यात शेतकऱ्यांसह सहा शेतमजूर हे गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान जखमी शेतकरी व शेतमजुरांना तातडीने जिल्हा वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून दोन शेतमजुरांची प्रकृती ही गंभीर असल्याची माहिती आहे. मधमाशांच्या हल्ल्यामुळे आसोदा शिवारात शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
ते काय घटना आहे, किती वाजता घडलेली आहे आणि मोह ह्या ठिकाणी किती लोक जखमी झालेले आहेत?
सहा जण जखमी झाले. आम्ही शेतामध्ये काम करत होते. नऊ वाजेची घटना आहे. नऊ वाजेची घटना आहे. तर एकदमच आम्ही काम करत होते, एकदमच तिकडून ते मोह आलं, तर मग त्यानं हमला करला. सहा जण जखमी आहे, सहा जण जखमी आहे आणि मी तरटाखाली घुसून गेली म्हणून मी वाचले, म्हणून मी त्यांना दवाखान्यात घेऊन आले.
ताई, नाव काय तुमचं?
सुवर्णा सुनील कुवर.